लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचं दिल्लीत महामंथन. आज भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा करणार नेते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन. उद्या पंतप्रधान मोदींचं संबोधन. कोल्हापुरातील शिंदेंच्या सेनेच्या महाधिवेशनाचा दुसरा दिवस. मुख्यमंत्र्यांचं नेते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन, तर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणार शिवसैनिकांची शपथ. काँग्रेसच्या लोणावळ्यामधील मेळाव्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीवर मंथन. नेत्यांच्या आउटगोईंगच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बळकटीकरणावर सुद्धा भर. लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबईमध्ये जोरदार मोर्चे बांधणी. आज आदित्य ठाकरेंचं लालबागमध्ये शक्ती प्रदर्शन आणि जाहीर सभा. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन कायम, तर वीस तारखेच्या आत अंमलबजावणी करा, अन्यथा आंदोलन हाताबाहेर जाईल, जरांगेंचा इशारा. इस्रोचं इनसॅट थ्री डी सॅटेलाइटचं आज लॉन्चिंग. हवामानाची अचूक माहिती मिळण्यास मदत होणार. श्रीहरिकोटा इथं सतीश धवन स्पेस सेंटरमधून होणार प्रक्षेपण. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांचे कट्टर विरोधक नेवलनींचा तुरुंगात मृत्यू. दोन हजार एकवीस मध्ये झाली होती एकोणीस वर्षांची शिक्षा. आर्क्टिकच्या सगळ्यात थंड ग्रह कारागृहामध्ये भोगत होते शिक्षा.